बिजेपीचे तालुका अध्यक्ष व सरपंच किशोर माळी यांना ग्रामपंचायतीत मारहाण झाल्याची घटना सकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेत गंभीर जखमी असल्याने तालुका अध्यक्ष किशोर माळी यांना धुळे येथे उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. वादाचे कारण अद्याप समजू शकले नाही. पोलिसांकडून कारवाई सुरू आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथील सरपंच व बिजेपीचे तालुका अध्यक्ष किशोर माळी यांना वाघाडी येथील ग्रामपंचायतीत मारहाण झाल्याची घटना घडली आहे. घटनेनंतर रक्तबंबाळ अवस्थेत किशोर माळी यांना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. गंभीर जखमी असल्याने किशोर माळी यांना पुढील उपचारासाठी धुळे येथे रवाना करण्यात आले. यावेळी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात आमदार काशीरामदादा पावरा, भाजपचे जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे डॉक्टर जितेंद्र ठाकूर, अरुण धोबी, मनोज महाजन, हेमंत पाटील, राजकीय पदाधिकाऱ्यांसह पोलीस प्रशासन दाखल झाले होते. या प्रकरणी वादाचे कारण अद्याप समजू शकले नसून पोलिसांकडून चौकशी सुरू आहे.
गावचे लोकनियुक्त सरपंच यांच्यावरती आज सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास एक जीवघेणी हल्ला झाला. किशोर माळी हे ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये एकटे बसलेले होते. त्या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीचे शस्त्र, काठ्या, लाठ्या घेऊन त्या ठिकाणी त्यांनी ग्रामपंचायत ऑफिसमध्ये प्रवेश केला आणि तालुका अध्यक्ष किशोर माळी यांच्या डोक्यासह पूर्ण अंगाला दुखापत या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. तेवढ्यावर न थांबता किशोर नानाचे भाषे असतील त्यांच्यावर सुद्धा हमला केला. त्यांनाही या ठिकाणी फ्रॅक्चर आल्याचं दिसतं आहे. सध्या अलीकडे शिरपूर तालुक्यामध्ये गुंडगिरी गिंडीर गुंडगिरी फोफावते आहे असं या ठिकाणी लक्षात येत आहे. वेळोवेळी असे अनुचित प्रकार या ठिकाणी होत आहेत. काल परवाही एका पेट्रोलच्या बाटलीमध्ये एक स्फोटक द्रव्य त्या ठिकाणी जोडून एक बांब फेकण्याचा प्रकारसुद्धा या शिरपूर तालुक्यामध्ये झालेला आहे. अशा एकंदरीत ज्या घटना या ठिकाणी गुंड प्रवृत्ती जी वरमान काढते आहे त्याच्यावरती नियंत्रण हवं असं पोलिसांचं या ठिकाणी दिसत नाही. म्हणून या ठिकाणी मी पोलिसांनाही आवाहन करेल की ही गुंड प्रवृत्ती थांबवण्याचं तात्काळ आपण या ठिकाणी पावलं उचलावीत, नाहीतर या गुंड प्रवृत्तीला आपलाच या ठिकाणी प्रतिसाद आहे असं आम्हाला म्हणायची वेळ येणार. आम्ही सत्ताधारी पार्टीचे या ठिकाणी पदाधिकारी आहोत असं या ठिकाणी पोलिसांनी अनुचित प्रकार केल्याच्या नंतर वेळोवेळी आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे, परंतु या ठिकाणी काही दुरुस्ती होताना दिसत नाही. या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज के के पाटील यांच्याशी माझं आता बोलणं झालं. एस पी मान्य श्रीकांत धिवरे साहेब यांच्याशी बोलणं झालेलं आहे. या ठिकाणी जे गुन्हेगारांनी जे धाडस दाखवलं, जे चुकीचे कृत्य केलं, त्या गुन्हेगारांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी असं मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिरपूर तालुका धुळे जिल्ह्याच्या वतीनं, शिरपूर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं या ठिकाणी मी मागणी करीत आहे.